चांदवड शहरातील बांधकाम क्षेत्रातील सर्वच प्रकारचे बिल्डिंग मटेरियल एकाच छताखाली विश्वसनीय दरात उपलब्ध करून देणारे भारत बिल्डिंग मटेरियल दुकानाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या वर्षभरापासून चांदवडकरांच्या स्वप्नातील घर, रो हाऊस आणि बंगला उभारणीसाठी आवश्यक असणारे आधुनिक आणि आकर्षक डिझाईनचे two by two, two by four glossy style, carving style tiles, sanitary item, chemical, cement, wash basin, table top, parking style blocks तसेच किचन, बाथरूम आणि टॉयलेटसाठी लागणारे विविध साहित्य होलसेल दरात उपलब्ध करून देत भारत बिल्डिंग मटेरियलने अल्पावधीतच चांदवडकरांचा विश्वास संपादन केला आहे. या विश्वासाच्या जोरावर भारत बिल्डिंग मटेरियलने द्वितीय वर्षात यशस्वी पदार्पण केलेले आहे. वर्धापन दिनानिमित्त चांदवडचे लोकनियुक्त नगराध्यक्ष वैभव बागुल, न उपनगराध्यक्ष भूषणभैया कासलीवाल, नगरसेवक, बांधकाम व्यावसायिक, ठेकेदार, कारागीर, मित्रपरिवार, नातेवाईकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी भारत बिल्डिंग मटेरियलचे संचालक साहिल अनवर शहा, अर्शद शहा, अरबाज शहा, अबजेश शहा यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण.